कोर्टाचा निकाल देखील तुमच्या बाजूने आलेला आहे.
हा. हम्म.
काय सांगा, काय म्हणणं?
कोर्ट न्यायाधीशच्या आणि न्याया न्यायालयाच्या आणि माझ्या ॲडव्होकेटचा मी हृदयपासून धन्यवाद मानते, जे मला न्याय करून दिला अ, त्याच्यासाठी मी धन्यवाद मानते.
परंतु आताच धनंजय मुंडे यांच्या वतीनं देखील एक प्रेस नोट पाठवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या नाही आहेत कोर्टाच्या वतीने किंवा कोर्टानं असं म्हटलेलं नाही, असं देखील स्पष्टपणे म्हटलं.
काय काय?
कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.
हा, जे डोमेस्टिक व्हायलन्स आहे ना, ते घरेलू हिंसाचार, त्याच्यामध्ये आमची पुढची डेट पडणार आहे. वीस तारीख आहे डेट. त्याच्यामध्ये मी पूर- पूर्ण पुरावे देणार आहे, अ, आपले एव्हिडन्स आणणार आहे, आपली बहिणीला पण आणणार आहे, हे सगळं मी करणार आहे त्याच्यामध्ये.
पण अ, कोर्टाने असं पार्शली डोमेस्टिक व्हायलन्स असं
न्यायालयाने
हम्म.
लिहिलेलं आहे, त्याच्यात नेमकं ते काय अ, आदेश दिले होते?
नाही, तो आता ते डोमेस्टिक व्हायलन्स पुढे चालणार आहे. आता कोणती ऍप्लिकेशन मान्य झालेली आहे की आम्हाला पोटगी मिळाली पाहिजे, एक बायको म्हणून पोटगी मिळाली पाहिजे, ते मान्य झालेलं आहे. पण पुढे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे जे पार्ट आहे, ज्याच्यामध्ये माझी बहिणीसोबत अ, अन्याय अत्याचार झाला, माझी आईसोबत झाला, माझ्यासोबत जे दोन दोन वेळे को- जेलमध्ये टाकणं झाला, ते पुढे पुढचा विषय आहे. त्याच्यासाठी वीस तारीख ठेवली गेलेली आहे. पुढे चालणार आहे ते केस.
मधल्या काळामध्ये दीपा मुधोळ मुंडे यांनी तुम्हाला मार- तुमच्या कार्यालयामध्ये मारहाण झाली असं तुम्ही म्हटलं होतं, तुम्ही गंभीर आरोप केला होता.
हम्म. हम्म. हम्म.
काय तुमचं त्यामध्ये म्हणणं होतं?
हम्म.
काय नेमकं त्या कार्यालयामध्ये घडलं होतं जिल्हाधिकाऱ्यांच्या?
मी डीपीडीसी मीटिंग होती, माझे नवरे होते, मला माहीत नाही होता. मी बीडमध्ये असते आणि लोकांचे काम घेऊन मी कंटिन्यू जाते कलेक्टरमध्ये, त्याच्यासाठी मी गेले होती आणि तिकडे बघितलं की धनंजय मुंडे पण आहे आणि तिचे डीपीडीसीची मीटिंग चालू आहे. आणि वाल्मिक कराड आला, माझ्या सांगितला की तू अ- अ- अंदर चल, तू अंदर चल. मा बहीणची शिवीगाल माझ्या मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली. आणि तुम्ही सीसीटीव्ही फुटेज जरी आपल्याला मिळाले तो तुम्हाला कळेल की किती माझ्यासोबत मारहाण त्यांनी काय काय केलेलं आहे माझ्यासोबत.
तुम्ही मागितले होते का फुटेज? काय त्यावेळेस सांगण्यात आलं
हा, निवेदन दिलेलं आहे, माझ्याकडे निवेदन आहे, मी मीडियाला देऊ शकते.
मुलाखत
हा, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनला मला मिळाली नाही, त्याचा काही रिप्लाय पण आला नाही मॅडमच्या, दीपा मुधोळ मुंडे मॅडमच्या.
त्या सगळ्या विषयामध्ये
त्याच्या ग- वरती मी आरटीआय पण टाकली, दोन वेळा आरटीआय टाकली, त्याच्या पण आतापर्यंत कोई रिप्लाय नाही आला.
आरोप लावला की तिथे कलेक्टर होते कॅ केबिनमध्ये, त्यांनी सुद्धा तुमच्याशी मारहाण वगैरे केली.
हम्म. हम्म.
तर काय नेमकं झालं होतं म्हणजे कलेक्टरच्या केबिनमध्ये हे सगळं काय?
कलेक्टरच्या केबिनमध्ये काय झाला नाही होता. मी लोकांचे काम घेऊन, सडकचे सगळे काम घेऊन मी कलेक्टर ऑफिसमध्ये गेली होती. अचानक कळलं मला की इधर डीपीडीसीची मीटिंग आहे. वाल्मिक कराड आला, माझ्या मला घेऊन कलेक्टरच्या केबिनमध्ये गेला. पोलीस होती त्यांच्यासोबत आणि ते दोन गुंडे होते, त्यांच्यासमोर मला माझ्यासोबत मारहाण केली त्यांनी.
सायली सावंत म्हणून धनंजय मुंडेंच्या आहेत त्यांना स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे, न्यायालयाने सध्या अंतरिम पोटगीचा आदेश आर्थिक निकष लावून दिलेला आहे.
एकंदरीत आपण नाही नाही नाही.
तुम्ही तर म्हणताय मी जवळपास मोठ्या रकमेची मागणी केली होती प्रत्येकी पाच लाख, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की जे आता आर्थिक निकष आहेत त्यानुसार ही आत्ताची रक्कम देण्यात आली.
हम्म हम्म हा, ते आम- आम्ही पंधरा लाख रुपये दर महिना मागितली होती, पण त्यांनी आम्हाला दोन लाख रुपये दिलेले आहे. त्याच्यासाठी मी ते ऑर्डर घेऊन हायकोर्टामध्ये जाणार आहे आणि पंधरा लाख रुपये मंजूर करून आणणार आहे मी.
अर्जदार
एकंदरीत आपण पाहिलं की मुंबईत तुम्ही राहत होता, या सर्व वादानंतर तुम्हाला सातत्याने पोलिसांचा तुम्ही आरोप केला की ते उचलून घेऊन, काय होतं नेमकी पोलिसांचं प्रेशर आणि कसं होतं धनंजय मुंडेचं या सर्व?
हम्म. खूप मोठा प्रेशर होता आणि कधीही येणार माझ्या घरी आणि तीस तीस चाळीस चाळीस पोलीस येणार. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्ही बघू शकता, तीस तीस चालीस चालीस पुलिस आती थी. मेरे को कभी भी उठा के लेके जाते थे. दिन दिन भर मुझे पुलिस स्टेशन पे बिठा के रखते थे. कभी अंधेरी बुलाते थे, कभी बांद्रा बुलाते थे. एक बार मेरे हस्बैंड भर्ती थे लीलावती में, तो मैं देखने गई उनको तो पुलिस उठा के लेके गई. मेरे को रात को ग्यारह बजे छोड़ा और तीस पुलिस वालों ने आके मेरे पूरे घर को उथल पुथल कर दिया, पूरे घर की मेरी झड़ती ले ली. मैंने क्या करा था? पति को देखना गुनाह है क्या?
आपका पति और पत्नी का जैसा आप संबंध बता रहे हो, उसके बाद भी पुलिस वाले क्यों इतना, उसके बाद मुंबई आपको छोड़ना पड़ा, बीड़ में रुके हो, अब बच्चे लोग को भी डर लग रहा था, कैसा कुछ ये मामला?
हम्म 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 बच्चे लोगों का भी डर बहुत है ना, बच्चे भी डर रहे हैं, बहुत ज्यादा डरे हुए हैं, एकदम इतने डरे हुए हैं कि हमको कभी मालूम नहीं है कि हम कब आत्महत्या कर लेंगे. कुछ हम लोग को मालूम नहीं है क्या हम करेंगे ना, हमको कुछ मालूम नहीं है.
धनंजय
इतना मेरे दिमाग पे प्रेशर है.
लगातार आप देखा जाए धनंजय मुंडे के ऊपर भ्रष्टाचार का आरोप लगा है, मुख्यमंत्री के पास मांग किया जा रहा है मंत्री का राजीनामा ले, लेकिन लिया नहीं जा. क्या कुछ मुख्यमंत्री का प्रेशर है क्या, उनका दोस्ती कैसी है मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री का तो पूरा सपोर्ट है उनको, वो तो मैंने देखा है, अपोजिशन लीडर थे तब से ही उनको मुख्यमंत्री का पूरा सपोर्ट है, पूरा. और अजीत दादा का तो है ही.
परंतु धनंजय मुंडेंना आपल्या व्यक्तिगत व्यक्तिगत आयुष्यासंदर्भामध्ये तुमच्या बाबतीत त्यांना स्पष्टपणे तुमचं जे रिलेशन आहे ते देखील त्यांना मान्य केलं होतं, पब्लिकली त्यांना स्पष्टपणे म्हटलं होतं.
उसके वजह से ये कार्रवाई नहीं हो रही क्या?
असं असताना देखील तुम्हाला त्रास सुरू होता का? तुमच्यासोबत ते राहत नव्हते का?
कब, किसके पहले?
हे सगळं ह्या सगळ्या
इलेक्शन होतं का?
नाही नाही, दोन हजार एकवीस पासून आमचा अगोदर झगडा चालू आहे आणि एकवीस अगोदर आमचे अच्छे रिलेशन होते.
आणि तुमचं लग्न कधी झालेलं आहे साधारण? कारण
नाईन्टी एट मध्ये लग्न झालेलं आहे. नाईन्टी एट नाईन्टी सिक्स मध्ये आम्ही मिळाले होते, मिले थे हम नाईन्टी सिक्स में. नाईन्टी एट मध्ये लग्न झालेलं आहे आणि त्यांनी पण हायकोर्टामध्ये जे डिफॉर्मेशन का केस टाकला होता त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः ते पिटिशनमध्ये टाकलेलं आहे की नाईन्टी एट पासून आम्ही सोबत आहे.
किती वर्ष सोबत होते आणि ज्यावेळी सोबत होते त्यावेळी ते कसे होते?
छब्बीस वर्ष सोबत होते आम्ही.
सतत ज्यावेळेस तुम्ही फेसबुक लाईव्ह करायचा,
त्यावेळी ते कसे होते तुम्ही?
आणि हाँ, मेरे को बहुत अच्छे से रखते थे और खूब सारी ऐसी उनकी खूब बातें आई सामने, पर अ, मेरे को अच्छे से रखते थे वो और अ, कुछ मेरे को दिक्कत नहीं देते थे. पर अ, कुछ ऐसी बातें, देखिए घर में चार बर्तन रहते हैं तो खटकते ही हैं, वो बजते ही है. तो कुछ कुछ होती थी ऐसी बातें, जैसे दो हज़ार आठ में मेरी बहन का मेरे पास मुद्दा आया, फिर मेरी मम्मी के साथ वैसा हो गया. दो हज़ार आठ में मैंने जहर भी खाया था.
तो वो सब बातें हो गई, पर बच्चे, एक साल की बेटी पेट गोद में थी, दो साल का बेटा गोद में था, एक असहाय औरत क्या लड़ेगी, क्या लड़ेगी? वो सब चीजें सोच के मैं चुप बैठी थी.
सतत फेसबुक लाईव्ह तुम्ही करायचा, सतत सतत फेसबुक लाईव्ह तुम्ही करायचा, अनेकांची तुम्ही नावं घ्यायचा.
आपको अपेक्षा
कोण कोण ते व्यक्ती होत्या ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला किंवा कोण कोण अशा महिलांचा देखील तुम्ही अनेक वेळा उल्लेख केला होता? काय तुमचं म्हणणं होतं त्या संपूर्ण प्रकरणात आणि कोण ते संबंधित महिला होत्या?
वो वेगळी गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आपण पुढे बोलू.
आप को कोर्टाकडून तुम्हाला दिलासा भेटलेला आहे. कशा पाहता कोर्टाच्या या निकालाकडे, जे आतापर्यंत तुम्ही कोर्टामध्ये तुम्हाला तुम्ही सांगितलं मला अपेक्षा नव्हता, कारण तेवढा पॉवरफुल होते आणि तेवढा असताना तुम्हाला अपेक्षा नसताना आज या ठिकाणी दिलासा भेटला.
हम्म. नाही, अपेक्षा मला होती, अपेक्षा मला होती की मी जिंकणार आहे, क्योंकि मी सत्य आहे, माझ्याकडे पुरावे आहे, पुरे लग्नाचे पुरावे आहे, सगळं आहे, सगळं काही आहे. तो मी कशाला भीतणार? मंत्री आहे, सीएम जरी असेल तो मी लढणार आहे. काय काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? न्यायालय जे आहे ते लोकांच्यासाठी आहे, मंत्र्यांच्यासाठी नाही आहे.
त्यावेळेस बंदुकीचा विषय झाला होता, त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं?
हम्म.
तुम्हाला अचानक अटक झाली तुमच्या गाडीमध्ये?
हा, ते सगळे मी पुरावे घेऊन परली गेली होती. म्हणजे माझे लग्नाचे फोटो, पूर्ण पुरावे आणि जे जे सगळं आहे जे ज्याच्याबद्दल मी आत्ता बोलू शकत नाही. खूप काही आहे, खूप काही आहे. जरी वाचा फोडला तर पूर्ण महाराष्ट्र हादरेल. आणि आता टाइम पण नाही आपल्याकडे इतका, तुमच्याकडे नाही आहे, माझ्याकडे नाही आहे. माझे मुलाबाळांना डिस्टर्बन्स होत आहे आता. तो म, खूप काही आहे, पण आता बोलण्याची नाही आहे गोष्ट. पुढे आपण याच्यावरती बोलू.
धनंजय मुंडेने निवडणूक आयोगाला तुमच्याबद्दल माहिती, लग्नाबद्दल, मुलांबद्दल माहिती दिली नाही असे सामाजिक कार्यकर्ता म्हणत आहेत की त्यांच्या आमदारकी रद्द व्हावं यासाठी निवडणूक आयोगाकडे पत्र देणार.
हम्म. हम्म.
तुम्ही सुद्धा काही माहिती देणार आहात का निवडणूक?
निवडणूक आयोगाला मी ऑलरेडी दिलेली लेटर पण आलेला आहे. निवडणूक आयोग का आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही हायकोर्टामध्ये जा. तुम्ही तिकडे पण गेलेली आहे. काल ते नोटीस कोर्टाने दिलेली आहे त्यांना.
इलेक्शन कमिशन
इलेक्शन की जे आहे ना, त्यांची आमदारकी रद्द व्हावी त्याची नोटीस काल जाहीर झालेली आहे कोर्टातून.
का कशाच्या आधारावर तुम्ही त्या नोटीस हे केलेली आहे?
कशाच्या आधारावर झाली ती नोटीस? हां, काय मुद्दे आहेत?
काय मुद्दे त्यामध्ये मांडलेले आहेत?
त्याच्यामध्ये तेच मुद्दा आहे की मी बायको म्हणून त्यांनी नाव टाकला नाही माझ्या, माझ्या मुलाबाळांचा टाकलाय, माझं नाव टाकलं नाही. आणि माझी जे प्रॉपर्टी आहे त्याच्या नाही जाहीर केलेला आहे. जे कोर्ट केस चालू आहे त्याच्या नाही दिलेला आहे. पूर्ण खोटा एफिडेव्हिट आहे त्यांच्या.
तुमचा डिवोर्स ऍक्च्युली कधी झाला? त्याच्या आधी
डिवोर्स नाही झाला, आतापासून नाही झाला.
अजूनही डिवोर्स झालेला नाही.
नाही नाही.
Okay, thank you.
चालेल.
Okay.